नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, स्वामी माऊली म्हणतात, सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागेल. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. विश्वासघात झाल्यावर विश्वास ठेवणं खूपच कठीण होतं. इतकंच नाही तर लोकांचे बघण्याचा दृष्टिकोनही बदलत असतो. विश्वास मागून मिळत नसतो, तो कमवावाच लागतो. विश्वास हा एका आरशासारखा आहे. एकदा का तो तुटला तर त्यात काही पुन्हा आधीसारखे दिसणार नाही. जेव्हा सगळंच संपून गेले असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. प्रत्येक क्षण हा काहीतरी शिकवणारा असतो. त्यामुळे आजच्या अडचणींना उद्याच्या यशाचा पाया रचतील यावर विश्वास ठेवा. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्यांना तुम्ही आवडता त्यांना स्पष्टीकरणाची अजिबात गरज नसते आणि ज्यांना तुम्ही आवडत नाही ते तुमच्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवायला तयार देखील होत नाहीत. पोटात गेलेले विष हे फक्त एका माणसाला मारते, पण कानात गेलेले विष हे हजारो नाते संपवून टाकते. म्हणून दुसऱ्याच्या सांगण्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या पाहण्यावर विश्वास ठेवा. दिवसातील सर्वात आनंददायी क्षण म्हणजे पहाटेची वेळ, म्हणून ब्राह्मण मुहूर्तावर उठणे केव्हाही चांगलेच. विश्वास हा खोडलबरसारखा असतो. तुम्ही केलेल्या प्रत्येक चुकीबरोबर तो काय कमी होत जात असतो. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी तरी काही करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असतं, इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. समोरच्याने आपल्यावर ठेवलेला विश्वास हीच आपली खरी कमाई आहे आणि तो विश्वास कायम निभावणे हीच आपली जबाबदारी आहे. जीवनातील प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे. तो तुमच्यासाठी योग्य आहे का ते तपासा आणि त्यात काहीतरी तुम्ही खास करून दाखवा. प्रत्येक नातं विश्वासाने बांधलेलं असलं की कोणत्याही कठीण काळात ते तुटत नाही. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, मी शब्दांपेक्षा कृतीवर जास्त विश्वास ठेवते, कारण जीवन हे आनंद, दुःख, कठीण काळ आणि चांगल्या वेळेचे वर्तुळ आहे. जर तुम्ही कठीण काळातून जात असाल तर विश्वास ठेवा, चांगला काळ मार्गावर आहे. हातावरील रेषा बदलायच्या असतील तर मेहनतीवर विश्वास ठेवा. जर प्रयत्न तगडे असतील तर नशिबालाही बा वाकावेच लागते, इतकेच आपण लक्षात ठेवायचे असते. अडचणीच्या वेळेत सगळ्यांना मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळं व्यवस्थित होईल. एकाच एकाच गोष्टीचा जास्त विचार करत बसू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, त्यासाठी आपला विचार आणि प्रयत्न कायमच चालू ठेवावे. स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका.
स्वामी माऊली म्हणतात, जर तुम्ही देवाकडे काही मागितल्यावर मिळाले नाही तर त्यांच्यावर रागू नका, कारण देव तुम्हाला जे आवडेल ते देत नाही, त्याऐवजी ते तुमच्यासाठी योग्य किंवा चांगले आहे तेच देतो. बळ आल्यावर प्रत्येक पाखरानं आभाळात जरूर उंच उडावं, पण ज्या घरट्याने ऊब दिली ते घरटं कधीही विसरू नये. विश्वास हाच विजयाचा मार्ग आहे. वेळ, विश्वास आणि मान सन्मान हे असे पक्षी आहेत की हे घर उडून गेले की पुन्हा येत नाहीत. कोणीही तुमच्यासोबत नसेल तर घाबरून जाऊ नका, कारण उंच उडणारे गरुड हे कमीच असतात. चांगला गुरु यशाचे दरवाजे उघडून देऊ शकतो, पण त्यातून यशाच्या दिशेने जाण्यासाठी स्वतःला जावं लागतं. कर्मावर आणि भगवंतावर विश्वास ठेवा, वेळ आल्यावर तो भरभरून देत असतो. अडचणीच्या वेळेत सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगतो, सगळं व्यवस्थित होईल. माऊली आपल्याला हे परत सांगतात. भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. विज्ञानावर विश्वास चांगला आहे, पण जी गोष्ट विज्ञानाच्या कसोटीवर सिद्ध होत नाही ती गोष्ट खोटी आहे असं मानणं चुकीचं आहे. खरं तर जिथे विज्ञानाचा प्रांत संपतो तिथून देवाचा प्रांत सुरू होत असतो. जर तुम्हाला आयुष्यात खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची संधी त्यांना देतो त्यांच्यामध्ये धमक असते. आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवा, तीच आपल्याला यशस्वी करत असते. भूतकाळापासून शिकत राहावे, वर्तमान काळात जगावे आणि भविष्यकाळावर विश्वास ठेवावा. मात्र जिज्ञासेला कधीच रोखू नये. झेपणाऱ्या गोष्टी करत गेलं की त्यांना पेलण्याची आणि तोलण्याची ताकद आपोआप निर्माण होते. प्रत्येक क्षणात संधीच असते. प्रत्येकावर विश्वास ठेवणे हे धोकादायक आणि कोणावरही विश्वास न ठेवणे हे खूपच धोकादायक. ज्यांचा विश्वासाचा सरड्याच्या रंगाप्रमाणे बदलतो त्यांचा विचार कोणी का करावा? परिस्थिती कशीही बदलो, ज्यांचा कायम तुमच्यावर विश्वास असतो त्यांचाच तुम्ही विचार कायम करावा. जीवनात नेहमी प्रामाणिक राहा, कारण प्रामा प्रामाणिकतेचा नेहमीच विजय होत असतो. प्रॉब्लेम्स हे येतच राहणार, त्यांची सवय करून त्यांना टक्कर देणे महत्त्वाचे आहे. भक्तांनो, गरुडासारखे उंच उडायचे असेल तर कावळ्याची संगत ही सोडावीच लागते. संघर्ष करणारी व्यक्ती नेहमीच ह्या दोन गोष्टी प्राप्त करत असते. एक, मेहनतीचे फळ आणि समस्येचे समाधान. राग, द्वेष आणि तिरस्कार ही तिघे संथ गतीने परिणाम करणारी दिश असतात, ज्यांचे प्राशन आपण स्वतःला करत असतो आणि आपल्याला वाटते त्यांना कोणीतरी दुसरा मारणार आहे. काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे जास्त समजायला भाग्य लागतं. कर्म हा असा आरसा आहे जो आपल्याला आपलं भविष्य दाखवत असतो. पूर्णतः दगडाच्या सानिध्यात वाढणारे रोपटं आयुष्याचा एक धडा मात्र शिकून जातं. शत्रूचं अस्तित्व किती मोठं का असेना, पण आपल्या आत्मविश्वास आणि सातत्यापुढे त्याचंच अस्तित्व लहान ठरत असतं. कासवाच्या गतीने का होईना, पण रोज थोडी थोडी प्रगती करत जा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवण्याची हिंमत कायम मनात ठेवा.
मनाशी जोडलेल्या प्रत्येक नात्याला कोणत्याही नावाची गरज नसते, कारण न सांगता जुळणाऱ्या नात्यांची परिभाषाच काही वेगळी असते. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगले करत असतो ना, तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगले घडतच असते. पैज लावायची तर स्वतःसोबत लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हारलात तर स्वतःचा अहंकार हाराल. चांगले लोक आणि चांगले विचार आपल्याबरोबर असतील तर जगात कोणीही तुमचा पराभव करू शकत नाही. शून्यालाही किंमत देता येते, फक्त त्याच्यापुढे एक होऊन उभे राहा. आपल्या आयुष्यात कोण येणार हे वेळ ठरवते, परंतु आपल्या आयुष्यात कोण यायला पाहिजे हे आपलं मन ठरवते. पण आपल्या आयुष्यात कोण टिकून राहणार हे मात्र आपला स्वभावच ठरवत असतो. आपली वागणूकच आपले प्रतिबिंब आहे. जर प्रेम हवे असेल तर प्रेम द्यावे लागेल, जर आधार हवा असेल तर आधार द्यावा लागेल, जर विश्वास हवा असेल तर विश्वास द्यावाच लागेल. चेहऱ्यावर प्रसन्नता व वाणीवर गोडवा असेल तरच लोक तुमच्याजवळ येतील. जिभेचं वजन खूप कमी असतं, पण तिचा तोल सांभाळणं खूप कमी लोकांना जमत असतं. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, मी आहे ना, नको काळजी करू, असं म्हणणारी व्यक्ती आयुष्यात असेल तर खचलेल्या मनाला पुन्हा उभारी मिळेल. ज्ञान, पैसा, विश्वास तिघे चांगले मित्र असतात. प्रेम पण खूप असते, पण एक वेळ अशी येते की तिघांना वेगळे व्हावे लागते. तिघे एकमेकांना प्रश्न विचारतात, कोण कुठे कुठे जाणार? ज्ञान, मी मंदिर, मस्जिद, चर्च, विद्यालयमध्ये जाणार. पैसा म्हणतो, मी मोठ्या महालात आणि श्रीमंत लोकांकडे. पण विश्वास शांत राहतो. दोघेजण शांत राहण्याचे कारण विचारतात. विश्वास म्हणतो, मी एकदा निघून गेला तर परत कधीच नाही येणार. लक्षात असू द्या, व्यक्तिमत्व सुंदर असेल तर दिसण्याला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि असण्यात खूप म्हणजे खूप फरक आहे. आजचा संघर्ष जेवढा जास्त असेल तेवढेच आपल्याला सफलता मोठी असेल. नियत ही किती का छान असेना, म्हणजेच विश्वास एकमेव समीकरण आहे माझ्यासाठी, असा आपण विचार केला पाहिजे. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा. लक्षात असू द्या, फुलाला ज्याप्रमाणे सुगंध त्याप्रमाणे माणसाला त्याचे व्यक्तिमत्व असते. आपल्या प्रयत्नांवरच विश्वास ठेवा, कारण मेहनतच यशाचं बीज असतं. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हरण्याची वाट पाहत असतात. कोणीतरी बर्फाला विचारले, आपण एवढे थंड कसे? बर्फाने अतिशय छान उत्तर दिले, माझा भूतकाळ पण पाणी आणि माझा भविष्यकाळ पण पाणीच, मग मी गरम कोणत्या गोष्टीवर होऊ? आयुष्य खूप सुंदर आहे भक्तांनो, एकमेकांना समजून घ्या व जीव लावा. झाडांवर बसलेला पक्षी फांदी हलण्यानंतरही घाबरत नाही, कारण त्याचा फांदीवर नाही तर स्वतःच्या पंखावर विश्वास असतो.
हातावरील रेषेत दडलेले तुम्ही भविष्य बघू नका, त्याच हाताने कष्ट करा व स्वतःचे भविष्य तुम्ही घडवा. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी तरी काहीतरी चांगले करत असतो ना, तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगले घडतच असतं. पहाटे पहाटे मला जाग आली, चिमण्यांची किलबिल कानी आली. त्यातील एक चिमणी हळूच म्हणाली, उठ बाळ, वेळ झाली. मा मातीला ओलावा जसा झाडांच्या मुळांना धरून ठेवतो, तसाच तुमच्या आतील आत्मविश्वास तुम्हाला हे धरून ठेवत असतो. नात्याची सुंदरता एकमेकांच्या चुका स्वीकारण्यात आहे, कारण एकही दोष नसलेल्या माणसाचा शोध घेत बसलात तर आयुष्यभर तुम्ही एकटेच राहाल. जळायला काहीच नसले तर पेटलेली अग काडीसुद्धा आपोआप विझत असते. नम्रता ही शिक्षणाची पहिली पायरी आहे. स्वामी भक्तांनो, जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर राहा, परंतु स्वतःला नेहमी आनंदी ठेवा. पराभव हा आयुष्याचा भाग आहे, पण परत पुन्हा लढण्यास तयार होणे ही जिवंतपणाची निशाणी आहे. कितीही मोठा पाठिंबा असला तरी यशस्वी होणं होतो ज्याच्या रक्तातच जिंकण्याची हिंमत आणि लढण्याची धमक असते. लक्षात असू द्या, नियती जेव्हा तुमच्या हातून काय हिरकावून घेत असते तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळही रिकामी करत असते. समोरचा व्यक्ती एकदा खोटं बोलला असेल तर तो मूर्ख आहे हे समजून त्याला माफ करा, पण तो वारंवार खोटं बोलून सुद्धा त्याच्यावर विश्वास ठेवत असाल तर मूर्ख तो नाही, तुम्ही आहात. लक्षात असू द्या, शक्य तेवढे प्रयत्न केल्यावर अशक्य असे काहीच राहत नाही. आपला दिवस चांगला जावो. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. माऊली म्हणतात, विज्ञानाची कास धरल्याशिवाय देशाची व समाजाची प्रगती अशक्यच आहे. शून्यातून सुरुवात करणाऱ्याला हरण्याची भीती नसते. भविष्य घडायचे असेल तर विचार चांगले असायला हवेत, कारण दृष्टीचा इलाज करता येतो पण दृष्टिकोनाचा नाही. सोज्वळला ही बाहेरून लादता येत नाही, तिचा उगम आतूनच पाहिजे. मनात आणलं तर या जगात अशक्य असं काहीच नाही. वाईट परिस्थितीमध्येही जो स्वतःवर विश्वास ठेवतो तो यशस्वीच होतो. रागाला रागाला लगाम घालण्यासाठी मौनाइतका उत्तम मार्ग दुसरा कोणताच नाही. हृदयापेक्षा सर्वात चांगली सुपीक जागा कुठेही नाही, कारण इथे काहीही पेरलं का लगेच उगवतं. म्हणून पेरण्यापूर्वी विचार करावा, मग ते प्रेम असो, मैत्री असो किंवा कोणावरचा राग व द्वेष असो. तुझ्या वाट्याला दररोज संघर्ष आहे म्हणजे नक्कीच तुझ्यात काही खास आहे. रडू आलं तर रड, पण लढ तुझ्यासाठी, तुझ्या स्वप्नासाठी, तुटलेल्या तुझ्यातल्या तुला जपण्यासाठीच. जसे प्रकाशाच्या साहाय्याशिवाय वस्तू दिसत नाही, तसे विचाराशिवाय ज्ञानप्राप्ती होत नाही. कुठंही नातं झरताना शेवटपर्यंत साथ देणारी हरती म्हणजे दोस्तीच. लक्षात असू द्या, बुद्धिमत्तेचा विकास हे मानवी अस्तित्वाचे अंतर्ध्येय असले पाहिजे. माऊली म्हणतात, गरजेपेक्षा जास्त खाल्लेले अन्न आणि लायकीपेक्षा जास्त दिलेली इज्जत काही लोकांना पचत नसते. मोती बनून शिंपल्यात राहण्यापेक्षा दोबिंद होऊन चातकाची तहान भागविणे जास्त श्रेष्ठ असते. आदर्श चांगल्या गोष्टींसाठीच दाखवावा लागतो, वाईट गोष्टी आपोआप आत्मविश्वास होतात. स्वामी भक्तांनो, फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. माझ्यामुळे तुम्ही नाही तर तुमच्यामुळे मी आहे ही वृत्ती ठेवा. बघा किती माणसे तुमच्याशी जोडली जातात. आपलं जगणं दुसऱ्यासाठी जेवणातल्या मिठासारखं असावं. पहिलं तर दिसत नाही, पण नसलं तर जेवणच जात नाही. पाच सेकंड हसल्यामुळे जर आपला फोटो सुंदर येत असेल तर विचार करा, नेहमी हसल्यामुळे आपले आयुष्य किती सुंदर होईल ते. टीका करणाऱ्या शत्रूंपेक्षा दिखाऊ स्तुती करणाऱ्या मित्रांपासून सावध रहा. कोणी साथ नाही दिली म्हणून रडत बसायचं नसतं. जर संकटाच्या छाताडावर पाय देऊन आपलं अस्तित्व नव्याने आपण निर्माण करायचंच असतं. स्वप्ने अशी पाहावी ज्यांना पूर्ण करण्यासाठी योग्य वेळ आणि योग्य दिशा ठरवता आली पाहिजे. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, माऊली आपल्याला म्हणतात. तर भक्तांनो, जर तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. ज्या गोष्टी निसर्गाने घडवलेल्या असतात त्यांना कृत्रिम सौंदर्याने कधीच उठवू येत नसतो. लक्षात असू द्या, पहिल्या प्रयत्नात अपयश झाले म्हणून खचून जाऊ नका, कारण यशस्वी गणिताची सुरुवात शून्यापासूनच होत असते. आपण जे देतो ते आपल्याकडे परत येतं, त्यामुळे चांगलं द्या, चांगलंच मिळेल. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, कोकिळीच्या मंजूळ सुरांनी, फुलांच्या हळूवार सुगंधाने आणि सूर्याच्या कोमल किरणांनी ही सकाळ आपलं स्वागत करत आहे. माऊली म्हणतात, चांगले कार्य, चांगले ध्येय आणि चांगले विचार असणारे लोक नेहमी ध्यानात राहतात, मनातही, शब्दातही आणि आपल्या आयुष्यातही. चुका स्वीकारल्या की कमी होतात आणि लपवल्या की वाढतात. रस्ता चुकणे चुकीचे नसते, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणे हे मात्र चुकीचे आहे. विश्वास ठेवा की श्रम, संयम आणि नियम कधीच धोका देत नसतात. वाणी, व्यवहार आणि विचार हे कंपनीचे प्रोडक्ट्स आहेत. आपण जेवढी क्वालिटी ठेवणार तितकीच किंमत आपल्याला मिळेल. लक्षात असू द्या, दुरावा कोणतंही नातं संपवत नाही आणि जवळीक कोणतंही नातं घट्ट करत नाही. तर नात्यांची घेतली काळजी आणि केलेला सन्मान यामुळे नातं अधिक मजबूत होतं आणि टिकतं देखील. माऊली म्हणतात, अश्रू सांगून जातात दुःख किती आहे, विश्वास सांगून जातो जोडीदार कसा आहे, गर्व सांगून जातो पैशाचा माज किती आहे, संस्कार सांगून जातात परिवार कसा आहे, वाचा सांगून जातो माणूस कसा आहे, संवाद सांगून जातो ज्ञान किती आहे, ठेच सांगून जाते लक्ष कुठे आहे, डोळे सांगून जातात व्यक्ती कशी आहे, स्पर्श सांगून जातो मनात काय आहे आणि वेळ दाखवते नातेवाईक कसे आहेत.
भावकीतली चार माणसं एका दिशेने तेव्हाच चालत असतात जेव्हा त्यांच्या खांद्यावर असतो. संपूर्ण आयुष्य आपण याच विचारात जगत असतो की लोक काय म्हणतील, आणि शेवटी लोक हेच म्हणत असतात की राम नाम सत्य है. माणसाची कदर करायची असेल तर जिवंतपणीच करा, कारण तिरडी उचलण्याच्या वेळी तिरस्कार करणारे सुद्धा रडत असतात. मेल्यावर माणूस चांगला होता असं म्हणण्याची प्रथा आहे आणि जिवंतपणी माणूस ओळखता येत नाही हीच खरी व्यथा आहे. माणूस माणसांना जिवंतपणीच समजून घ्या. मेल्यावर समाधीवर फुलं वाहण्यात काहीच अर्थ नसतो. चांगल्या माणसावर एवढा विश्वास ठेवा जेवढा आपल्या आजारपणात औषधांवर ठेवत असतो, कारण औषध जरी कडू असले तरी ते आपल्याला बरे करू शकते. लक्षात असू द्या, माऊली म्हणतात, मनाशी बाळगलेला स्वप्न झाल्याशिवाय संघर्षाचं मैदान सोडणार नाही. साखर झोप घेणार नाही. संकल्प करून पेटून उठा. आपल्या निर्णयावर नेहमी ठाम राहायला शिकावे, मग तो निर्णय चुकला तरी काही हरकत नाही. स्वतःच्या मनगटावर विश्वास असला की आयुष्याची सुरुवात कुठूनही आणि केव्हाही करता येत असते. जगात सर्वात जास्त वेळ जन्माला येणारी आणि सर्वात जास्त वेळ मृत्यू पावणारी कोणती गोष्ट असेल तर ती म्हणजे विश्वास. क्षमा म्हणजे काय? सुंदर उत्तर ऐका. चुरगळल्यानंतरही फुलांच्या पाकळ्यांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा. कितीही दुःख असलं तरी आयुष्य नेहमी हसत जगावं, कारण माऊली म्हणतात, एक छोटीशी स्माईलसुद्धा खूप काही करण्याचं बळ देते. आयुष्यात तुमच्याकडे दोन मार्ग असतात, एका दिशा योग्य असते आणि दुसरी शिकवणारी देणारी. दोन्ही महत्त्वाचे आहेत. सकारात्मक विचार हे तुम्हाला ऐकावेच लागतील. शरद ऋतूशिवाय झाडांवर नवीन पाने येत नाहीत. समान अडचण आणि संघर्षाशिवाय अच्छे दिन येत नाहीत. लक्षात असू द्या, जीवनामध्ये या पाच गोष्टी कधीच तोडू देऊ नका. विश्वास, वचन, नाते, मैत्री, प्रेम. कारण या गोष्टी तुटल्यावर आवाज होत नाही, परंतु वेदना खूप होत असतात. काय आहे ते स्वीकारा, काय होतं ते जाऊ द्या आणि काय होईल त्यावर विश्वास असू द्या. कबुतराला गरुडाचे पंख लावता येतील ही पण गगनभराची भरारीचे वेड हे रक्तातच असावे लागते, कारण आकाशाची ओढ दत्तक घेता येत नाही. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, अडचणीच्या वेळी सर्वात चांगला आधार म्हणजे तुमचा स्वतःवरचा विश्वास, जो तुमच्या कानात हळू सांगून जातो, सर्व काही चांगलंच होऊन जाईल. धन दौलत तर जगात अनेक लोक सोडून जातात, परंतु जो नाव सोडून जातो तोच खरा धनवान होय. जर तुमचे डोळे चांगले असतील तर तुम्ही या जगाच्या प्रेमात पडाल, पण जर तुमची जीभ गोड असेल तर हे संपूर्ण जग तुमच्या प्रेमात पडेल. आयुष्य ही एक परीक्षा आहे, त्यात दुःख हा प्रश्न आहे आणि आनंद हे उत्तर आहे. जे स्वतःवर विश्वास ठेवून प्रत्येक दिवस आनंदाने जगतात तेच खरे जीवन जगत आहेत.
कर्माला निवड नसते, तुमच्या वर्तमानाप्रमाणे तुम्हाला सेवा मिळत असते. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, जगावे असे की मरणे अवघड होईल, हसावे असे की रडणे अवघड होईल. कोणाशीही प्रेम करणे सोपे आहे, पण प्रेम टिकावे असे की तोडणे देखील अवघड होईल. दिवच्या दिवसाची सुरुवात हे नेहमी सकारात्मक विचारानेच आपण केली पाहिजे. माऊली म्हणतात, जगातील सर्वात सोपी गोष्ट म्हणजे विश्वास गमावणे आणि सर्वात कठीण गोष्ट म्हणजे विश्वास मिळवणे आणि विश्वास टिकवणे देखील कठीण. सुखात शंभर भेटतात, पण दुःखात एकटं पण भेटत नाही. जो संकटात सोबत राहतो तोच खरा आपला मित्र असतो. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. माऊली म्हणतात, वेळ, विश्वास आणि मान सन्मान हे जसे पक्षी आहेत, ते एकदा उडून गेले की पुन्हा येत नाहीत. संधी आणि सूर्योदय या दोघांमध्ये एकच समानता आहे, ती म्हणजे उशिरा जाग येणाऱ्यांना या गो दोन्ही गोष्टी मिळत नाहीत. मूर्खपणा म्हणजे काय? सत्य माहिती आहे, सत्य दिसते आहे, तरी हे खोट्यावर पण विश्वास ठेवणे. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि आपली भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. संकटात उडी घेऊन जे कार्य करत असतात ना, त्यांनाच विजय श्रीहार घालत असते. गुलाबाला काटे असतात असे म्हणून रडत बसण्यापेक्षा काट्यांना गुलाब असतो असे म्हणत हसत बसणे केव्हाही चांगलेच असते. माऊली म्हणतात, कमकुवत लोक कधीच माफ करू शकत नाहीत. क्षमाशीलता हा बलवानांचा गुणच आहे. लक्षात असू द्या, सर्वांवर प्रेम करा, काहींवर विश्वास ठेवा, कोणाशीच चुकीचं करू नका. माऊली आपल्याला म्हणत असतात. लक्षात असू द्या. त्याआधी तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. कंदील जरी सूर्याची बरोबरी करू शकत नसला तरी अंधारात त्याचं महत्त्व सूर्या इतकंच असतं. त्यामुळे स्वतःला कधीच कमी समजू नका. विश्वास लोकांवर इतका करा की तुम्हाला फसवताना ते स्वतःला दोषी समजतील आणि प्रेम सनव सर्वांवर इतकं करा की त्यांना तुम्हाला गमवायची भीती होईल. लक्षात असू द्या, हातावरील रेषेत कपाळावरील घामात भविष्य शोधल्यास कपाळावर हात मारण्याची आपल्यावर वेळ येत नाही. माऊली आपल्याला म्हणतात, एकदा कर्तृत्व सिद्ध झालं की संशयाने बघणाऱ्या नजरा आपोआप आदराने झुकत असतात. गरुडा एवढे उंच जाता येत नाही म्हणून चिमणी कधीही उडणे सोडत नाही. प्रेम हवे असेल तर शरण जावे लागेल. जर तुम्हाला विश्वास हवा असेल तर तुम्हाला निष्ठा करावी लागेल आणि जर तुम्हाला साथ हवी असेल तर तुम्हाला वेळ द्यावा लागेल. कोण म्हणले नाते फुकट मिळतात? हवी हवीशी फुकट मिळत नाहीत. जेव्हा एक श्वास सोडला जातो तेव्हा तो उसना देखील घेतला जात असतो. लक्षात असू द्या भक्तांनो, काही गोष्टी आयुष्य बदलून टाकतात, मिळाल्या तरीही आणि नाही मिळाल्या तरीही. सर्वात मोठे यश हे सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळत असते. रडल्याने जर दुःख टाळता आलं असतं तर या जगात कोणीच दुःखी नसतं. आयुष्यात पुढे जाण्यासाठी उशिरा झाले पाहिजे, हरणार तर असं नाही. अनेकदा उशीर झाल्याने दोन दुप्पट होत असते. माऊली म्हणतात, मनाने जोडलेल्या नात्याला कोणाच्याच नावाची गरज नसते, कारण न सांगता जुळणाऱ्या नात्याची परिभाषाच वेगळी राहत असते. कर्म म्हणजे केवळ त्रास सहन करणे नव्हे, तर त्यावर मात करणे देखील कर्मच आहे. माऊली म्हणतात. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. लक्षात असू द्या, चिखलात पाय फसले तर नळाजवळ जावे, परंतु नळाला पाहून चिखलात पाय घालू नये. तसेच जीवनात वाईट परिस्थिती आली तर पैशांचा उपयोग करावा, परंतु पैसा बघून वाईट मार्गावर जाऊ नये. देवावर विश्वास असेल तर देव जे देईल त्यात समाधान माना, पण स्वतःवर विश्वास असेल तर देवाला सुद्धा तुम्हाला जे हवे ते द्यायला भागच पडेल. अपयश मिळालं म्हणून बसून राहू नका, ते यशात बदलण्यासाठी पुन्हा प्रयत्न करा. स्वामी भक्तांनो, जिथे विश्वास आहे तिथे पुराव्यांची गरज नसते. शेवटी गीतेवर तरी कुठे श्रीकृष्णाची सहीच आहे. कोकिळाच्या मंजूळ सुरांनी प्रेमाचे गुंतन धागे यावे. म्हणजे माऊली म्हणतात, दृढ विश्वास जेव्हा होत असतो तेव्हा माऊली म्हणतात, नात्यामुळे विश्वास नसतो तर विश्वासामुळे नाती असतात. आवड आणि स्वतःवर विश्वास असेल तर कुठलीही गोष्ट मिळणे अवघड नाही. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.